नमस्कार मित्रांनो, जय महाकाल. आता आपण रेस्क्यूसाठी चाललेलो आहे आणि रेस्क्यू कॉल जे आहे मला अजनूप गाव आहे, त्या अजनूप गावामध्ये आहे आणि त्याच्या खाली एक भेरेपाडा आहे, त्या भेरेपाड्यामध्ये आहे, पोल्ट्रीच्या बाजूला घर आहे, त्या घरामध्ये साप आहे मित्रांनो. आणि बघूया पहिले कोणता साप आहे. ते बोलतात की आंधळी आहे, धामण आहे आणि किचनमध्ये आहे, वरती भिंतीवरती. बघू आता आपण जाऊन कोणता साप आहे, आपण बघू तेव्हाच विश्वास करू. आणि आणि मित्रांनो हे बघा, रॅट स्नॅक धामणच आहे आणि वरती आहे मित्रांनो किचनमध्ये. हे बघा किती हाईटला आहे वरती, अकरा ते बारा फूट हाईट आहे. मी शिडी लावून वरती चढलेलो आहे मित्रांनो. आणि बघूया पहिले आपण आता मी बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय तिला. माझा खूप वेळ गेला मित्रांनो याच्यामध्ये, मला एक दीड तास लागला त्याच्यामध्ये, कारण भिंत फोडावी लागली थोडीशी, तेव्हा मला ती भेटली, काढता आली. आणि ती उंदरांच्या मागं घरात आलेली आहे मित्रांनो. आणि त्यांचा विचार होता मारायचा हा साप, ते मारणार होते. ते बोलत होते का असे आम्ही दोन साप मारलेले आहेत पहिले पण धामण. त्यांना बोललो कशाला मारता, मारायची गरज नाही, सर्पमित्र आहे. पण ते बोलता आमच्याकडे नंबर नव्हता, तर तिला त्यांना नंबर पण दिला मी. आणि त्यांना बोललो का पैसे वगैरे द्यायची काही गरज नाही आहे, आम्ही फ्री सेवा करतो, आम्ही पैसे वगैरे घेत नाही कोणाकडूनच, आमची फ्री सेवा असते सर्वांची. साप आम्ही घेऊन जातो आणि निसर्गामध्ये रिलीज करतो त्यांना, आमचं ते कर्तव्य आहे. आम्ही एक चांगले कर्म करायच्या हिशोबाने चालतो फक्त. लोकांना वाटतं की आम्ही पैसे घेतो जास्त काय असं वाटतं, पण असं काही नाही आहे. हे बघा आता मी हिला खाली काढलेली आहे, खाली मला कोणतरी मदतीला पाहिजे आणि मी मदतीला घेऊन आलेलो आहे. हे बघा माझी मिसेस, माझी वाईफ आणि माझी धर्मपत्नी ती आहे, बघा ती आलेली आहे, ती पण रेस्क्यूसाठी आलेली आहे, तिच्याच हातात दिली. आणि आता मी खाली उतरतोय तोपर्यंत ती हँडल करेल सापाला आणि मी आता लगेच तिला बाहेर घेऊन जाईल सापाला त्या. बघूया, ती पण रेस्क्यू करते माझी वाईफ. पण मित्रांनो आम्हाला दीड वर्षाचा मुलगा आहे, त्या मुलाला टाकून आम्हाला तिला बाहेर येता येत नाही, माझ्याबरोबर येता येत नाही. तर पहिले आम्ही जायचो जोडीला, आणि आता ती याच्या पुढे नक्कीच येत जाईल रेस्क्यूसाठी. हे बघा बाहेर घेऊन आलेलो. आणि साधारण या सापाची लांबीच सात फूट आहे, बिग साईज आहे. आणि तिने काहीतरी खाल्लेलं आहे मित्रांनो, उंदीर खाल्लेलं आहे असं वाटतंय. तो जास्त आतमध्ये ती बाहेर नाही काढणार असं वाटतंय मला. हे बघा, आणि पत्रे खूप तापले होते वरचे, ऊन पण होतं, दुपारचा वेळ होता, मला पण खूप गरम झालं होतं. आता मी पहिले सापाला पाणी देईल आणि तिच्यावर पाणी पण टाकेल, थंड करेल तिला, कारण गरमी म्हटलं तर सर्वांना त्रास होतोय, सापांचं काय. हे बघा, आणि पाणी पितोय मित्रांनो.
त्याला पाण्याची गरज होती, वेळेवरती मी तिला पाणी दिलेले आहे. आता तिला खूप छान वाटलं असेल. तिला आता आपण लगेच पॅक करू आणि रिलीज कर रिलीजसाठी जाऊ मित्रांनो. ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपण आता रिलीज करणार पण आहे लगेच. आणि तो पाणी पितोयच मित्रांनो. हे बघा, सापाला मारायची काही गरज नाही आहे. मी त्यांना खूप समजावून सांगितलेले आहे, मारू नका. आणि ते बोलले पण नाही मारण्याच्या पुढं. त्यांनी नंबर पण घेतला आणि एक त्यांना विश्वास पण दाखवलेला मी. आणि इथं बघा, थोडासा त्यांची शंका होती की रॅट स्नॅक धामण या सापाने जर का शेपूट मारली बापे माणसांना तर अर्धा भाग त्यांचा निकामी होतो कमरेपासून, असं त्यांना वाटतंय. आणि त्यांचे अनेक प्रश्न होते की शेपटीमध्ये काटा असतो, तो काटा लागला, विषारी काटा असतो तो शेपटीमध्ये, त्याच्याने पण माणूस मरतो असं त्यांना वाटलं. ते बघा, मी शेपूट त्यांना मारून दाखवली पहिले मला स्वतःला. हे बघा, आणि त्यांना काटा पण दाखवला, शेपटीला काटा वगैरे काही नाही आहे. त्यांची शंका दूर केली तेव्हा त्यांना यकीन वाटला. आणि त्यांना बोललो, आता मी बघू घरपर्यंत जातो, मी जगतो की मरतो का निकामी होतो पूर्ण, हे तुम्ही बघा नक्कीच. त्यांना प्रयोग करून दाखवला, कारण तसं लोकांना कळत नाही मित्रांनो, समक्ष करून दाखवल्याशिवाय. आणि तिथे गेल्यावरती पहिले त्यांनी, मी गेल्या एंट्री मारली तेव्हा ते घरातले मालक होते, ते बोलत होते की तुम्ही भिंतीमध्ये साप आहे तर तुम्ही जादूनी पण बाहेर काढू शकता ना, असं बोलत होते. मला हसायला आलं. आमच्याकडे जादू वगैरे काही नाही आहे, आमची फक्त एक हातकला असते एक, आणि टेक्निक असते एक पकडण्याची आणि हाताळण्याची एक टेक्निक असते. सापांना कसं हाताळायचं, त्यांचा राग कसा असतो, काय असतो, हे सर्व आपणा आम्हाला माहिती आहे आणि सापांबद्दल माहिती आहे, म्हणून आम्ही चांगल्या पद्धतीने हँडल करतो, बस, बाकी काही नाही. जादू वगैरे काही नाही. त्यांना सांगितलं समजावून मी, पण आता त्यांना विश्वास ठेवायचा का नाही त्यांच्यावरती आहे मित्रांनो. आता आपण त्याला लगेच पॅक करू. हे बघा, आता रिलीजसाठी लगेच जाणार आहे आपण. ही व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. तिला आता आजाद पण करणार आहे. आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, सापाला आजाद केलं मी आता. आणि गोंटीमध्ये तिने तीन उंदराचे पिल्लं पण काढलेले आहेत बाहेर, कारण साप कोंडलेला होता म्हणून त्यांनी पिल्लं बाहेर काढले. हे बघा, निसर्गात आजाद झाला साप. धन्यवाद मित्रांनो.